म्हणजे इथं वेळ काढून नेत आहे, आमच्यावर शोषण केलं हां, 3 वर्षापासून फक्त आम्हाला आश्वासन देण्यात येत आहे.
वर्षापासून फक्त आश्वासन चालू.
आमची मजुरी आम्हाला मिळत नाही आहे. कामगारांना कामगारांची मजुरी मिळवून देण्यात येत नाही, फक्त आश्वासन देण्यात येते. हायकोर्टाचा आदेशाप्रमाणे आमचं या ठिकाणी मंडळामध्ये परत नवीन दरवाढ ठरवून देण्यात आला आहे. मुद्द्याला घेऊन ते हायकोर्टात गेले, तर हायकोर्टामध्ये जवळपास प्रकरण 2-2.5 वर्ष चाललं आहे. हायकोर्टाचा न्यायाधीशचं म्हणणं आहे की माथाडी मंडळाचा जो वकील आहे घाटे साहेब यांनी दरवाढीच्या प्रकरणाचा जो काही पुरावा आहे वाराईला अंतर्भूत करून देण्यात आला आहे, कोण्या पद्धतीने करून देण्यात आला आहे याचा कोणत्याही प्रकारचा पुरावा कोर्टामध्ये सादर न केल्यामुळे या दरपत्रकाला अमान्य करून परत माथाडी बोर्डाला आदेश देण्यात आला आहे की तुम्ही यांचा दरवाढ ठरवून द्या. तर आश्वासन देण्यात येत आहे, आमची मजुरी आम्हाला मिळवून देण्यात येत.
किती वेळा मिळाले एवढं आश्वासन, किती वेळा मिळाले असे?
जवळपास 3 वर्षामध्ये आम्हाला पुष्कळ वेळ हा.
जय हिंद, मुबारक शेख नाव आहे माझं. आपण घुग्घुस रोडच्या पडोली येथे आहो. आपल्यासोबत काही कामगार आहे आणि 6 दिवसापासून आंदोलन करत आहे. चला जाणून घेऊ का यांची काय समस्या आहे. काय नाव आहे दादा तुमचं?
मी सोपान मंडल कामगार प्रतिनिधी. तर मी आपणास कळविण्यात इच्छिते की महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ पडोली येथील माथाडी कामगार मागील 6 वर्षापासून अल्पमजुरी जुन्या दराप्रमाणे काम करीत आहे. याला कारणीभूत माथाडी बोर्ड आहे, कारण माथाडी मंडळाचे अधिकारी नीट चौकशी करून कामगारांचा मजुरी ठरवून देत नाही. त्याच्यामुळे मंडळाने ठरवून दिलेली मजुरी कामगारांना मिळत नाही आणि ती मजुरी मंडळ कामगारांना मिळून पण देत नाही. आणि माथाडी मंडळाचा जो कायदा आहे, कायद्याच्या सुविधेच्या सवलती कामगारांना मिळत नाही. तर या सर्व प्रकरणास्तव आमची जे हे आंदोलन चालू आहे ते असे आहे की सन 2022मध्ये आम्हाला हमाली प्रतिबोरी 2020मध्ये हमाली प्रतिबोरी 3 रुपये 10 पैसे आणि आपण गाडीमध्ये गाडीच्या लांबी, रुंदी, उंची आणि क्षमतेप्रमाणे सुरळीतपणे लोडिंग करून देतो, भरून देतो. या गोष्टीच्या 1 रुपये 38 पैसे वाराई ही आमची मजुरी, म्हणजे 4 रुपये 48 पैसे. तर हे आमची 2020मध्ये आमची मजुरी होती. आता माथाडी मंडळाचा कायदेप्रमाणे आम्हाला दरवर्षी महागाई निर्देशकाला अनुसरून दरवर्षी आमचा दरवाढ ठरवून दिला जातो. या प्रमाणे 2022मध्ये आमचा दरवाढीचा निर्णय घेण्यात आला आहे मंडळामध्ये. तर त्यावेळी शासनाच्या परिपत्रकाचा अनुषंगाने की कामगारांचा वाराई हा कामाच्या स्वरूपात कामामध्ये अंतर्भूत करून देण्यात यावे आणि ती वराई कामगारांना RTGSच्या माध्यमाने कामामध्ये जोडून कामगारांना देण्यात यावी. म्हणजे शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे 2022मध्ये 3 रुपये 10 पैसे हमाली आणि 1 रुपये 38 पैसे वराई याला अंतर्भूत करून 4 रुपये 17 पैसे ही आमची मजुरी ठरवून देण्यात आली आहे एका वर्षासाठी, सन 2022 आणि 2023. आणि सन 2023 2024साठी 4 रुपये 47 पैसे लोडिंग अनलोडिंग प्रति बोरी 4 रुपये 47 पैसे. तर त्यावेळेस आम्हाला 4 रुपये 17 पैसे याप्रमाणे एक महिन्याचा पगार मिळाला. त्याच्यानंतर आमचा कॉन्ट्रॅक्टदार हायकोर्टात गेले. त्यांचं म्हणणं आहे की माथाडी मंडळाने जो दरवाढ ठरवून दिला आहे, जी मजुरी ठरवून दिली आहे, ती मजुरी आम्हाला मान्य नाही, कारण वाराई हा ट्रान्सपोर्ट वाल्यांकडून नगदी स्वरूपात मिळून राहिले होते, ते आपण यांना देणार नाही, ते यांनी ट्रान्सपोर्टवाल्यांकडून घ्यावे, आम्ही देऊन राहिलो नव्हतो, आम्ही देणार नाही. या मुद्द्याला घेऊन ते हायकोर्टात गेले. तर हायकोर्टामध्ये जवळपास प्रकरण 2-2.5 वर्ष चाललं आहे. हायकोर्टाचा न्यायाधीशचं म्हणणं आहे की माथाडी मंडळाचा जो वकील आहे घाटे साहेब यांनी दरवाढीच्या प्रकरणाचा जो काही पुरावा आहे वाराईला अंतर्भूत करून देण्यात आला आहे, कोण्या पद्धतीने करून देण्यात आला आहे, याचा कोणत्याही प्रकारचा पुरावा कोर्टामध्ये सादर न केल्यामुळे या दरपत्रकाला अमान्य करून परत माथाडी बोर्डाला आदेश देण्यात आला आहे की तुम्ही यांचा दरवाढ ठरवून द्या. तर हायकोर्टाचा आदेशाप्रमाणे आमचा या ठिकाणी मंडळामध्ये परत नवीन दरवाढ ठरवून देण्यात आला आहे. तर ती दरवाढ आहे 2022 2023साठी परत 3 रुपये 90 पैसे प्रति बोरी आणि 2023 2024 या कालावधी या वर्षासाठी 4 रुपये 10 पैसे याप्रमाणे मंडळाने हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि माथाडी मंडळाच्या इंडेक्स आणि महागाई भत्ता इतर भत्ता या गोष्टीचा समावेश करून आमचा नवीन दरपत्रक ठरवून देण्यात आला आहे आणि ते दरपत्रक जाहीर करून देण्यात आला आहे. आणि त्या पत्रिकेनुसार आम्ही मंडळामध्ये मागील महिन्याचा पगार स्लिप पाठवला आहे, परंतु आज 2 महिना होत आहे, आमचा पगार अजून आम्हाला मिळाला नाही आणि मंडळाने जो दरवाढ ठरवून दिला आहे त्या दरवाढीनुसार आम्हाला मजुरी मिळत नाही. या प्रकरणास्तव आम्ही मंडळांना, शासनाला, शासन प्रशासनांना वारंवार विनंती पत्राद्वारे कळवून 8 ऑगस्टपासून आम्ही पाठबंद आंदोलन केलं आहे. तर या परिस्थितीमध्ये मंडळांनी आमचा नागपूर अपर कामगार आयुक्त या ठिकाणी बैठक घेतली आहे. माथाडी बोर्ड चंद्रपूर या ठिकाणी बैठक घेण्यात आला आहे आणि या आमचा या पेंडलमध्ये येऊन काम माथाडी अधिकारी येऊन आम्हाला आश्वासन पण दिलं आहे की तुम्ही कंत्राटदारांना 28 ऑगस्ट 2025 पर्यंतचा मुदत देण्यात आला आहे. या मुदतीपर्यंत तुम्ही काम चालू ठेवा, म्हणजे ना आम्ही तुमचं जे काही मागणं आहे ते तुम्हाला आम्ही मिळवून देऊ. तर आम्ही त्यांना म्हटलं आहे की ठीक आहे सर, आमचं मागणं आहे की तुम्ही जे मंडळाने जी दरवाढ ठरवून दिली आहे त्या दरवाढीनुसार आमची मजुरी आम्हाला मिळवून द्या. आणि ह्या 3.5-4 वर्षाचा जो मजुरी प्रसंगाचा जो मॅटर आहे, या प्रसंगाचा जो काही रिकव्हरीचे पैसे आहे 3.5 वर्षाचा, ते आम्हाला टप्प्याटप्प्याने मिळवून द्या. आणि सन 2023 आणि 2024, नाही, सन 2024 आणि 2025 या चालू 2 वर्षाचा दरवाढ आपण ठरवून द्या, म्हणजे आम्ही परत लगेच कामाला लागेल. मंडळाने आम्हाला आश्वासन दिलं आहे की 28 ऑगस्टपर्यंत तुमच्या मागण्या आम्ही तुम्हाला पूर्ण करून देणार आहे आणि तुमच्या मागण्याप्रमाणे तुम्हाला सर्वच काय मिळणार आहे. तर मंडळाने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आम्ही 25 ऑगस्टपासून या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात काम चालू केले आहे आणि दोन व्यक्ती साखळी उपोषण करीत आहे. कामगारांच्या रास्त मागण्यासाठी आपण साखळी उपोषण करीत आहे. तर आज मंडळाने दिलेली अवधी, हायकोर्टाने दिलेली अवधी हा पूर्ण पलटून नाही कामगारांच्या मागण्याकडे शासन, प्रशासन आणि माथाडी मंडळाचा लक्ष नाही. माथाडी मंडळ आज आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आज आम्ही या ठिकाणी बसून आहोत, आमच्या मागण्या रास्त मागण्यासाठी आम्ही उपोषण करीत आहे, पण आमच्याकडे त्यांचा दुर्लक्ष होत आहे. तर आमचं म्हणणं आहे की लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये, कोरोना काळात लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये याच कामगारांनी आपला जीव मुठीत घेऊन जो अन्नधान्य वितरण प्रणालीचं काम आहे या कामाला आपापलं योगदान दिलं आहे. कारण की गोरगरीब जनतेच्या घरापर्यंत अन्न पोहोचलं पाहिजे, पोहोचले पाहिजे या उद्देशाने आम्ही आपला जीव मुठीत घेऊन अन्नधान्य वितरण प्रणालीच्या कामाला.
28 तारखेला आश्वासन मिळालं होतं, त्याच्यानंतर काय झालं? तुम्ही गेले का आयुक्ताकडे?
हो, तर आपण सहयोग केले आहे, तर सहयोग तर केले आहेच. आणि आज गणेश उत्सव आणि सण त्योहारच्या उद्देशाने आम्ही तात्पुरत्या स्वरूपात काम चालू केले आहे आणि माथाडी मंडळाने जी आश्वासन दिली आहे त्या आश्वासनाच्या आधारावर आम्ही काम चालू केलं आहे. परंतु माथाडी मंडळाने जी आश्वासन दिली आहे त्या आश्वासनानुसार आमचं काम होऊन नाही राहिलं आहे.
तुम्ही काय करणार आहात? किती दिवस चालणार आहे आंदोलन?
तर आम्ही जोपर्यंत माथाडी मंडळाने जी आश्वासन दिली आहे की तुमचा जो नवीन दरवाढ आहे, नवीन दरवाढीनुसार तुमचा कामगारांना मजुरी मिळणार आणि 3.5 वर्षाचा मजुरी प्रकरणास्तव तुमचा जे रिकव्हरीचे पैसे आहेत ते तुम्हाला मिळणार आणि चालू 2 वर्षाचा दरवाढ तुम्हाला ठरवून मिळणार. हे आश्वासन मंडळाने दिले आहे. या आश्वासनानुसार मंडळाने जर काम नाही केला तर आम्ही साखळी उपोषणाचा समोर जाऊन आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे.
ठेकेदार कोण आहे? काय नाव आहे तुमच्या ठेकेदाराचं?
तर आमच्या इथे ठेकेदार आहे हेमंत कोठारी, जळगाव.
त्यांच्यासोबत भेटले तुम्ही, बोलले त्यांच्यावर? का म्हणणं आहे त्यांचं?
ठेकेदारांचं म्हणणं आहे की सन 2022मध्ये भोयटे मॅडम यांनी जी दरवाढ ठरवून दिली होती, मजुरी ठरवून दिली होती, त्या मजुरीमध्ये वाराई समावेश करण्यात आला आहे. ते वाराई आम्ही देणार नाही म्हणून ते कोर्टात गेले आणि तिथून कोर्टातून परत आल्यानंतर परत मंडळाने जी दरवाढ ठरवून दिली आहे त्याही दरवाढीला तो अमान्य करून राहिला. त्यांचं म्हणणं आहे की मंडळाचा दरवाढ हा चुकीचा आहे, आम्ही कामगारांना मंडळाने ठरवून दिलेल्या दराप्रमाणे मजुरी देणार नाही आणि परत आम्ही हायकोर्टात जाणार, असे त्यांचं म्हणणं आहे. तर या पद्धतीने म्हणजे ते नकारून राहिले.
ठेकेदार तुम्हाला तुमचा हक्क देत नाही आहे, वरून ते आयुक्ताचं का म्हणणं आहे याच्यावर?
आयुक्ताचं म्हणणं आहे की कॉन्ट्रॅक्टदार हा कोर्टामध्ये जायचा धमकी देऊन राहिले. तर आपण जे अवधी दिली आहे 28 ऑगस्ट 2025 पर्यंत आपण काम चालू ठेवा, लगेच आपण कॉन्ट्रॅक्टदारांवर कारवाई करून त्यांच्याकडून नवीन दराप्रमाणे मजुरी घेऊ आणि रिकव्हरीचे पैसे आपण टप्प्याटप्प्याने तुम्हाला ठरवून देऊ आणि चालू 2 वर्षाचा दरवाढ ठरवून देऊ, असे म्हणजे आमचा जो आयुक्त आहे, आयुक्त अधिकारी लोकांचा आमचा आश्वासन देण्यात येत आहे आम्हाला. पण आश्वासन आम्हाला फक्त तोंडी देण्यात येत आहे, लिखित नाही. आणि फक्त आश्वासन देण्यात येत आहे, आमची मजुरी आम्हाला मिळवून देण्यात येत.
किती वेळा मिळाले एवढं आश्वासन? किती वेळा मिळाले असे?
जवळपास 3 वर्षामध्ये आम्हाला पुष्कळ वेळ, हा आज प्रकरण आमचा 3.5 वर्ष होत आहे, 4 वर्ष पकडून घ्या. या 4 वर्षामध्ये आम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये आश्वासन देण्यात येते. कारण आम्ही प्रत्येक महिन्यामध्ये त्यांच्याकडे जाऊन विनंती करतो, सर आमच्या दरवाढीचं काय झालं, आमच्या दरवाढीवर आपण काय निर्णय घेतला आहे, आमच्या दरवाढीवर आपण मजुरी ठरवून द्या, आमचा निर्णय करून ठरवून द्या. तर आम्ही जेव्हा जेव्हा जातो तेव्हा तेव्हा आम्हाला आश्वासनच दिल्या जाते. तर याच्यामध्ये आश्वासन आम्हाला 2022मध्ये नाही का भोयटे मॅडम यांनी दरवाढ ठरवून दिली आहे. भोयटे मॅडम दरवाढ ठरवून दिल्यानंतर ते इथून निघून गेले. त्याच्यानंतर आले मडावी साहेब. मडावी साहेबांनाही पण आम्हाला आश्वासन दिलं आहे. मडावी साहेबांनंतर आले धुर्वे साहेब. धुर्वे साहेबांनी आम्हाला आश्वासनच दिलं आहे. त्याच्यानंतर आले पाटील साहेब.
आता कोण आहे पाटील?
हा, आता आहे पाटील साहेब. तर पाटील साहेबांनी आम्हाला कोर्टाच्या आदेशाप्रमाणे नवीन दरवाढ ठरवून दिला आहे आणि आश्वासनच दिलं आहे, तुम्हाला मजुरी मिळवून देणार. आता मधात पाटील साहेब निघून गेले होते, पुन्हा ट्रेनिंगला गेले होते. त्याच्यानंतर आले होते शिंदे मॅडम. शिंदे मॅडम पण आश्वासन देऊन गेले आहे. त्याच्यानंतर आले कावडे साहेब. कावडे साहेब पण आश्वासन देऊनच गेले आणि आता परत पाटील साहेब आले आहे. आणि पाटील साहेबांचं म्हणणं आहे की आम्ही तुमच्या रिकव्हरीच्या पैशासाठी कारवाई करणार, तोपर्यंत तुम्ही काम चालू ठेवा, असं त्यांनी म्हणजे आश्वासनावर आश्वासन देऊन आमचा म्हणजे इथं वेळ काढून नेत आहे, आमच्यावर शोषण केलं हा, 3 वर्षापासून फक्त आम्हाला आश्वासन देण्यात येत आहे.
वर्षापासून फक्त आश्वासन चालू.
आमची मजुरी आम्हाला मिळत नाही आहे. कामगारांना कामगारांची मजुरी मिळवून देण्यात येत नाही, फक्त आश्वासन देण्यात येते.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होते माथाडी बोर्डचे कामगार. यांना आश्वासनच आश्वासन 3 वर्षापासून मिळत आहे. आता बघू याच्यावर काय रिझल्ट निघतो. आपण पाहत होतो Chandrapur media 24. जय हिंद.